नमस्कार मित्रांनो, G Tech Marathi च्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती असेल, महाराष्ट्रामध्ये सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत आणि अशातच आपल्याला महत्त्वाचं आपलं डॉक्युमेंट असणं गर आपल्यापाशी असणं गरजेचं आहे आणि ते डॉक्युमेंट म्हणजे आपलं voter I D. तर voter I D हे प्रत्येकाकडं प्रत्येकाकडे असतंच असतं, पण ज्या लोकांकडे नाही आहे त्या लोकांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. तर हा तुम्ही स्टार्ट टू एंड हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्यांच्याकडे वोटर कार्ड नसेल त्यांनी हा व्हिडिओ बघून आपला वोटर कार्ड ॲप्लिकेशन हे download करू शकतो आपण. तर सरळ सरळ आपण आपल्या प्ले स्टोअरला यायचं आहे आणि तिथं सर्च करायचं आहे वोटर हेल्पलाईन. तर वोटर हेल्पलाईन हे वरतीच सरळ सरळच येऊन जाईल. तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं हे ॲप्लिकेशन आहे वोटर हेल्पलाईन. वीस एम बीचं आहे, फार काही मोठं नाही आहे आणि फार काही किचकट प्रोसेस नाही आहे. एकदम साधी सरळ सोपं प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये आपल्याला तुम्हाला सांगणार आहोत. तर हे ॲप्लिकेशन आपण download करून घेऊया आधी. आणि याआधी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर तुमच्या जवळ असणं गरजेचं आहे, कारण हे ॲप्लिकेशन download करताना बरेचसे ओ टी पी, दोन ते तीन ओ टी पी तुम्हाला येत असतात. तर हे ओ ओ टी पी तुम्हाला ॲट the time तुम्हाला तुमच्या जवळ असणं गरजेचं आहे. तर थोडंसं वेळ घेतो आहे, म्हणजे आपल्याला नेटचा प्रॉब्लेम आहे, थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. तर हे आपण ओपन करून घेऊया. तर हे असं काही सर इंटरफेस दिसेल आपल्याला वोटर हेल्पलाईन नावाचा. तुम्हाला खाली दिसेलच इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं हे ॲप्लिकेशन आहे. तर दुसरी गोष्ट, तुम्ही जर न्यू युजर असाल तर तुम्हाला खाली न्यू युजरसाठी तुम्हाला न्यू युजरवर क्लिक करायचं आहे. आणि जर तुम्ही ऑलरेडी तुमचं तुम्ही म्हणजे याला रजिस्टर केलं असेल तर सरळ सरळ आपला मोबाईल नंबर टाकून आपला पासवर्ड टाकून तुम्ही रजिस्टर करू शकता. आता मी न्यू युजर आहे, तर माझा मोबाईल नंबर टाकला आणि ओ टी पी सेंड केला. ओ टी पी सेंड केल्यानंतर तुम्हाला असं काहीसं इंटरफेस दिसेल. वरती मोबाईल नंबर आहे, आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे, फर्स्ट नेम आहे, लास्ट नेम आहे आणि पासवर्ड आहे, म्हणजे जो आपल्याला क्रिएट करायचा आहे तो पासवर्ड, आणि जो आता ओ टी पी तुम्हाला आला असेल तो ओ टी पी खाली टाकायचा आहे. तर मी आधी ओ टी पी टाकून घेतो आणि नंतर आपलं ते डिटेल फिल करतो. तर मी मोबाईल नंबर टाकला आहे माझा, माझा फर्स्ट नेम टाकला आहे आणि जो मोबाईल नंबर तुमचा लिंक असेल ना तोच मोबाईल नंबर इथे टाका, म्हणजे जो तुम्ही नेहमी वापरत असतात ना असाच मोबाईल नंबर या इपिक कार्डला तुमचा असणं गरजेचं आहे. म्हणजे नेक्स्ट टाईम तुम्हाला नेमकी याचा नक्कीच यूज होऊ शकतो. तर हा पासवर्ड टाकून घेऊया आपण. म्हणजे जो आपल्याला आता मी जवळपास चार ते पाच वेळा पासवर्ड टाकले होते, पण ते त्यांनी घेतले नाही. सो थोडंसं मिसमॅच करून थोडेसे पासवर्ड मी टाकलेत. त्याच्यानंतर हे ॲप्लिकेशन ओपन झालं. तर सबमिट म्हणून क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला युजर क्रिएटेड सक्सेसफुली असं नावाचं समोरच दिसेल. आता जो आपण पासवर्ड क्रिएट केला आहे तो पासवर्ड आपल्याला इथं टाकायचा आहे. प्रथम आपण मोबाईल नंबर टाकूया आणि जो पासवर्ड आपण क्रिएट केला आहे ना तो पासवर्ड आपण इथे टाकूया.
आणि सेंड ओ टी पीला सॉरी हां सेंड ओ टी पीला क्लिक करूया. त्याच्यानंतर परत एक ओ टी पी तुमच्या मोबाईल नंबरवर येईल, तो ओ टी पी तुम्हाला खाली टाकायचा आहे. तर आपल्याला ओ टी पी आलेला आहे आणि लॉग इन नाववर क्लिक करायचं आहे. तर तुमच्यासमोर असं काहीतरी इंटरफेस ओपन होईल, ज्यामध्ये तुमच्याकडे जर voter voter I D already असेल तर तुम्ही yes you have already EPIC card number असेल तो कार्ड नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे, नसेल तर खालची प्रोसेस करायची आहे. तर आपल्याकडे आहे तर आपण हे टाकून घेऊया आधी. तर please enter your EPIC number. EPIC number म्हणजे जो वोटर I डीचा नंबर असतो ना, तो आपल्याला इथं टाकायचा आहे. तो आपण आधी टाकून घेऊया इथं. तो टाकून घेतल्यानंतर म्हणजे आठ क्रमांकाचा I think तो voter I D क्रमांक असतो आणि तुम्हाला तुमचं स्टेट निवडायचं आहे. यामध्ये मा भारतामध्ये जे जे स्टेट असतील त्याचे स्टेट इथं समोर आहे. तर आपण आपलं महाराष्ट्र निवडून घेऊया आणि फेच डिटेलवर क्लिक करूया. फेच डिटेलवर क्लिक केल्यानंतर समोरच आपल्याला आपलं नाव दिसेल, म्हणजे आपला मोबाईल नंबर दिसेल, तो आपण लिंक टाकलेला होता याला, आणि आपण कुठल्या असेंब्ली म्हणजे कुठल्या मतदारसंघामध्ये आपलं आहोत ते तुम्हाला सरळ दिसेल. तर आणि हे जर तुम्हाला आता डा download करायचं असेल तर व्हेरीफाय अँड download EPIC याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला एक ओ टी पी तुमच्या मोबाईल नंबरवर येईल आणि तो इपिक कार्ड तुम्हाला इथं मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. अशा प्रकारे तुमचा मतदान कार्ड हे आलेलं आहे. त्या मतदान कार्डवर तुमचं सर्व डिटेल असणार आहे, कुठल्या मतदारसंघामध्ये आहे, कुठलं सेंटर आहे, कोणत्या सेंटरमध्ये तुम्ही मतदान करता, ते सर्व सर्व तुम्हाला या वोटर I डीमध्ये दिसणार आहे. अशा प्रकारे आपण आपले voter I D हे download करू शकतो. फार काही किचकट प्रोसेस नाही, साधी सरळ सर्व प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. म्हणजे तुम्हाला download करताना त्रास नको व्हायला, म्हणजे किचकट प्रोसेस आपण यूज करतच नाही आपल्या व्हिडिओमध्ये, साधी आणि सरळ प्रोसेस आपण यूज करत असतो. तर हा एक इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. ज्यांच्याकडे मतदान कार्ड नसेल आणि असेल कदाचित हरवलेलं असेल तर त्या लोकांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर अशा साध्या सरळ पद्धतीने आपण आपला वोटर कार्ड हा download करू शकतो. तर यावरच खालीच एक ऑप्शन होतं downloadचं, अशा प्रकारे तुम्ही ते download करू शकता आणि याचा तुम्ही स्मार्ट कार्ड किंवा तुम्हाला जे जे प्रकारचं तुम्ही यूज करू शकता. तर हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा.